सकाळी सकाळी रानात जाण्याची एक वेगळीच मजा आहे ना. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणि आपल्याच कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. माझा हा एकूण अवतार आणि हातातली काठी बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी आज कुठे चालली आहे. मी आज टोक्यारीकडे चालली आहे, म्हणजे आमच्या रानात चालले. बहीण आली आहे ना माझी, तर मम्मी म्हणाली की तिला काजूची भाजी करून खायला घालूया, म्हणून काजू किती आहेत झाडावर शिल्लक ते बघायला चाललो. याच वाटेने त्या त्या चालत पुढे निघून गेल्यात. आपल्याला जायचं आहे. तशी घरात काजूची भाजी ह्याच्या आधीसुद्धा बनवून झाली आहे, पण मी विचार केला आहे की आज काजूच्या भाजीचा एक व्हिडिओ दाखवते, म्हणजे कोकणात आमच्याकडे काजूची भाजी कशी करतात तर ती दाखवते. त्यामुळे स्टे ट्यून, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला जाऊया. हा, सावलीत आल्यावर जरा बरं वाटतंय. मंडळी, सकाळचे फक्त 8:30 वाजलेत आणि ऊन एवढं आहे की दुपारचे 12 वाजल्यासारखं वाटतंय. पाठीवर ऊन पडतंय ना, तर त्याचे चटके बसतायत. पण रानात जायची एक वेगळीच मजा आहे ना. तुमच्यापैकी काही जण बाहेर असतील, मुंबईला, पुण्याला, शहरात राहत असतील, ते आपले व्हिडिओ बघतायत आणि तुम्ही मला सांगा, तुम्हाला रानात जायला आवडतं का? मला तर भरपूर आवडतं बाबा. अशा या दगड धोंड्यातून वाट काढत जाणं हेच तर खरं कोकणी जीवन आहे. हे बघा काय दिसलंय, हे आहे भोंबाड, म्हणजे वारुळ आहे. आपण तिथून निघूया. याच वारुळाची, म्हणजे अशाच वारुळाची पूजा करतात, ज्याला आमच्याकडे भोंबाड म्हणतात. नागपंचमीला पूजा करतात. गेली मम्मी.
पातेरा पडलाय झाडांचा. हे बघा इकडे पण दुसऱ्यांचे तट आहेत, पण साफ केले ना तट की फिरायला हिंडायला बरं पडतं, भीती नाही वाटत. जीव जिवडा कोणी पायाखाली असेल ना तर तो लगेच दिसतो, पातेऱ्यातून तेवढा नाही दिसत. आणि आता आम्ही पोचलोय आपल्या तटात. ते बघा मम्मीने काजू काढायला सुरुवात पण केली. खाली नाही आहेत, आमच्या हाताला येतील अशा बिया.
आता केसर भरले लागली होती मागून.
ही गरकू आहे, म्हणजे चिवाच आहे, त्याला फक्त असं पुढे काय आहे असं खुटरूसारखं आहे, तर त्याच्या मदतीनं आपण बिया. चौकशी आहे. तू कसं उतरू? चौकशी आहे. ह्या पातेऱ्यावरून ना सावकाश चालायला लागतं, नाहीतर पाय सरतात आणि आपण धप्पाकन पडतो.
थांब, काढतो मला मी कुठं?
हा
पातेऱ्यात खाली पडून राहिली.
दाखव दाखव.
अगदी
नाही, अशी कुणी पाडलं नसती. अडकवती.
चुकी पडली वाटतं. नाही नाही पडली. दाखवा मला मी स्ट्रगल.
पाडू काय बाकीच्या पण?
हे बघा, हे एवढे मोठे काजूचे बिया असतात दरवर्षी, पण यंदा काय काजूच लागल्या नाहीत. आता आपण दुसऱ्या रानात जाऊया आणि बघूया तिथे आपल्याला काय सापडतंय का. या.
शेखार वाटलं अजून आलं नाही.
चला रानात जाऊया.
चल चल चल.
चलतेच ना. काजू कोण
बाबांचं पण बी आहे अजून कुठे कुठे.
ह्यांच्या बुवा लागल्यात काजू.
कोणाची आहे मम्मी ही?
सर्वेचिनी, सर्वेचिनी आहे ना मम्मी?
लक्ष्मण बाबांची.
मग सर्वेचिनी कुठले?
हा वरल्या बाजूने.
सर्वेचिनी. हा, मग ही सर्वेचिनी का?
माकडं आले वाटतं.
होय, माकडं.
त्या गेल्या पावसाळ्यात लावलेल्या आहेत की कधी लावलेल्या आहेत?
2 वर्ष झाली.
मग गेल्या वर्षी लावलेल्या पण आहेत ना.
खरं आहे का सावकाश?
ती यंदा लागलीच नाही. ही गेल्या वर्षी लागली.
कुठची?
ही काजू गेल्या वर्षी लागली.
ही पण नाही लागले.
ते काजू लागल्या, ह्या लागल्या होत्या तुऱ्या आलेल्या लागल्या होत्या कुठे कुठे.
सगळ्या जवळ उगाच लागले आहेत काजू. हो का?
तुरा सुकलाय पण अगदी हातांना काढता येईल एवढ्या उंचीवर बी लागली आणि अशीच लागावी म्हणजे माझी उंची पुरेल. ही पिकी बी आहे, ही भाजून खाऊ शकतो आपण किंवा मग ती फोडायला पण देतात.
वेलीची मी तुरी होती, ही मरत आली, इथं लावायला हवी एकट्याने. तर तिकडे शेवटला झाड आहे ना, तसं झाड व्हायचं फुलं हवं.
त्या खैरावर लाल काय आहे ते?
ही इथे एक बी लागली आहे, अजून थोडी मोठी होईल ना पण ती.
होईल ना मम्मी?
होय, काढ आता कोण येतो.
मग काढू की ठेव? जवळ जवळ झाल्या भरपूर,
मी तेव्हाच सांगितलं होतं. बाबा पराक्रम.
त्याच्यातच खैर पण. ज्यांनी आपले ह्या आधीचे व्हिडिओज पाहिले असतील किंवा जे आपले जुने सबस्क्रायबर्स आहेत त्या सगळ्या मित्रमंडळींना माहिती आहे हे शेकार भाटलं आहे. आणि कोकणातल्या जंगलातला एक दिवस अशा नावाचा एक व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे. तर आम्ही जिथे गवत काढायला आलो होतो ना तेच हे शेकार भाटलं आहे. आता गवत काढून झालं आहे, त्याच्यामुळे त्याची अवस्था अशी झाली आहे. आणि मी तेव्हाही म्हटलं होतं की इथे आमची पूर्वी शेती होती, बऱ्याच जणांची होती, पण ती आता नाही करत, कारण काय शिल्लक नाही राहत हातात, काही येत नाही. गुरं नाही, डुकरं आणि येऊन सगळं खाऊन जातात, त्याच्यामुळे इथे कोण शेती नाही करत. त्यामुळे जमीन ओसाड पडून राहण्यापेक्षा तिचा काहीतरी उपयोग व्हावा म्हणून ही अशा प्रकारची काजूची झाडं लावली आहेत. निदान तेवढा त्या जमिनीचा उपयोग, ती नापीक तरी नाही होणार. तर घरी जाऊया, काजू काही जास्त नाही, बघू कशी तिला भाजी खायला घालता येते, घालू. भाजी करायची एवढी नक्की, कोकणी माणूस लय श्रीमंत आहे.
करवंद काढायची आहेत ना ग? मी काढते थांब.
हो आली वरनं. काय नाही ग, पोरांना जायचं होतं म्हणून म्हटलं चला. आज भाऊ कामाला गेलं. अर्जुन भाऊने काल जरासं दिला नाही. त्या ने आणि त्या बारक्या मोठ्याला भाजी करून घाल. घाल घाल.
जाऊया.
कोकणची काळी मैना.
होय.
का?
जाऊया की.
किती लागलाय हा हेदीचा आंबा ना मम्मी? हा हेदीचा आंबा आहे. बघा हा केवढा मोठा आंबा आहे ना. ही वाट पण बऱ्याच जणांना माहिती असेल. कलबाच्या मळीवरून पण आलो आपण. आता आधी घरी जाते, आंघोळ करते, देवपूजा करते. बघू जर हा व्हिडिओ तेवढा मोठा नसेल होत तर ह्याच व्हिडिओमध्ये काजूची भाजी दाखवेन. पण जर व्हिडिओ मोठा झाला असेल तर मग काजूच्या भाजीचा एक सेपरेट व्हिडिओ चॅनलवर येईल. पण जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्याकडे काजू लागल्यात का आणि तुम्ही काजूची भाजी खाल्लीत का हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दिसले मी? सावली येते ना. घरी येते ना येते तोच आयुषचा फोन आलाय, आते मी वरती येतोय, मला न्यायला ये. ह्या दादाने एवढं लांब घर का बांधलं नाही? बिचारा त्या पोरग्याला यायला त्रास. जवळ असतं तर स्वतःचा स्वतः आला असताना. असू दे. मम्मी हाय, आता रानात ना आलेला काजू भेटतायत काय म्हटलं, बघितलं राणीला का भाजी खायला.
कुठं चाललायस तू?
वरती.
वरती कशाला? वरती कशाला? तुला कशी मी गोलू म्हणायची, आई सोनू म्हणते ना, पण तुझं खरं नाव वेगळं आहे ना. तसं माझं खरं नाव माहिती आहे का तुला?
काय आहे?
काय आहे सांग तुला माझं खरं नाव?
नाही.
अजिबात नाही माहिती?
नाही.
काय माझं खरं नाव? तेच जे आपल्या चॅनलचं नाव आहे, म्हणजेच Mi Vishakha. Please do like and share and subscribe to our channel Mi Vishakha. Bye bye, tata, see you. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.